असाच रस्ता होतो कायम असंच. मला अर्जंट जायचंय आणि त्यांनी गाडी लावली अशी. काय यार, काच साफच होत नाही बा वरचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन आज पण मी पप्पांची गाडी घेऊन चाललोय. तर आज चांगल्या रस्त्याने चाललोय बघा मस्त. आता लगेचच आपल्या दोन ट्रिपा मारायच्या आहे. तर आता जस्ट चाललोय मी रस्त्याने. पप्पांना म्हणलं तुम्ही थांबा मी जातो. पप्पाने जाय पण हळूहळू घेऊन जा गाडी. तर चला आता चाललोय. आज दुसऱ्या रस्त्याने गाडी आणली, मस्त रस्त्याने, खराब रस्त्याने गाडी आणली, कारण व्हिडिओ पण थोडा हे होतो ना, इकडे तिकडे होतो, त्याच्यामुळे पाहायला पण मजा येत नसेल तुम्हाला. त्याच्यामुळे म्हटलं चला चांगल्या रस्त्याने जाऊन आज एकदम हळूहळू चाललोय. तर चला आता तो चढ आलेला परत कालचा, पण तो उतरता रस्ता आता त्या रस्त्याने चालू उतरते. मित्रांनो जस्ट इतक्यात पप्पांचा फोन आला, प्लॅनिंगमध्ये झालाय चेंज. ही गाडी द्यायची पप्पांना पप्पाची, आणि मी आता माझी गोल्ड घेऊन जाणार आहे. पप्पा इथं आलेली जवळ समोर बघा तिकडे उभे साईडला. चला पटकन जाऊया, पप्पांचा फोन आहे. बघा समोर उभी आपली गाडी, पप्पा तिथं आले साईडला लावली. आता हिच्या तिच्या पुढे लावतो ही गाडी. चला मित्रांनो, आता पप्पांना त्यांची गाडी दिलेली आहे, पप्पा गेलेले गाडी घेऊन. तर मी चाललोय आता आपली गाडी घेऊन, आपली गोल्ड. पण अर्जंट ट्रिप आली होती, त्याच्यामुळे पप्पा म्हणे सातपुरा जायचे पटकन. मग पप्पांना पप्पांची गाडी दिली. त्यानंतर आता आपली गोल्ड घेतली. हा ट्रक बघा कसा भरलेला आहे मटेरियल, काय मटेरियल आहे काय माहिती, मस्त भरलाय. तर ट्रक लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो पाऊस झालेला आहे स्टार्ट. आता बारीक बारीक येतो स्टार्टिंगला, बघू आता फास्ट येतो. काय मटेरियल पण भरायचं आहे गाडीला, तर बॉडी नाही आपल्या. तर बघूया आता काय होतं. विचार करायसारखी गोष्ट, गाडीला बॉडी नाही, मटेरियल भरायचे आणि पाऊस चालू झालाय. बघूया आता काय होतं. चला जाऊ तिथपर्यंत, कंपनीत तर जाऊ, पण तिथून पुढे बघू काय करायचं. चला मित्रांनो पाऊस पण चालू झालेला आहे, थोडा थोडा येतोय. आज तर या रस्त्याला लगातार दोन क्रेन लागले डायरेक्ट. बघा एक इथे एक आहे, समोर एक आहे तिकडे. ट्रॅफिकच ट्रॅफिक जाम. मध्ये ट्रक पण लागली ना, त्याच्यामुळे हा झाला मित्रांनो प्रॉब्लेम. बघा आता ट्रकवाल्यांनी मध्येच गाडी लावली, आता जायचं कसं मला सांगा, किती मोठा प्रॉब्लेम झाला. असंच रस्ता होतो कायम, असंच काही ना काहीतरी होत राहतं. बघा आता ती गाडी कधी निघाल, मी कधी जाऊ, मला अर्जंट जायचंय आणि त्यांनी गाडी लावली अशी. काय यार, जरा त्यांनी गाडी काढली, पटकन जाऊ आता आपण, आपल्या परत टाइम होऊन जाईल. तसा प्रॉब्लेम झाला मित्रांनो रस्त्याने चालता चालता. बघा आता वायपर ना एक साईड चालतं आणि एक साईड चालत नाही. बघा इथं पाणी तसंच आहे, ते पाणीच पुसले जात नाही. ते बघावं लागलं आता काय प्रॉब्लेम झाला नेमका, काहीच समजत नाही. काच साफच होत नाही बा, वरचं पाणी तसंच राहू राहिलं, खालचं साफ होत. वायपर चालत नाही आपले, ब्लेडचा काय प्रॉब्लेम झालाय का काय माहिती. थोडे दाबू आपण पुढं. रबरच गेले वाटतंय. घरी जाऊनच करावं लागलं आता. चला वायपरचा प्रॉब्लेम तर काय सॉल्व्ह नाही होते, तर बघू घरी जाऊन, घरी जाऊनच करावं लागेल आता. रस्त्यात रस्त्यात गाडी लावली, चला जाऊ आता घरी.
तर मित्रांनो पोहोचलेलो आहे घरी. गाडी दिली लावून पटकन. पप्पाचा चष्मा आणि रुमाल गाडीत राहून गेला, पप्पा ही गाडी घेऊन आली ना त्याच्यामुळं. तर मित्रांनो अगरबत्ती वगैरे लावून झाली इतक्यात. चला अगरबत्ती वगैरे लावली तर आता जाऊया वरती. तर मित्रांनो फायनली आजचा ब्लॉग करूया एंड. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरून चॅनलला सबस्क्राईब करा अशाच ड्रायव्हिंगच्या व्हिडिओसाठी आणि आपल्या फेमस गोल्डसाठी. तर चला आजचा व्हिडिओ इथे एंड करतो. उद्या भेटतो नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night आणि thank you so much for watching my video. Bye bye.